आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
शानाबाई जाधव यांच्या खुनातील संशयित आरोपीला पाच दिवस पोलीस कोठडी. कवठेमहांकाळ शहरात शानाबाई जाधव यांच्या खून प्रकरणातील किरण गडदे या संशयित आरोपीची सात दिवसांची पोलीस कोठडी संपल्यानंतर आज मंगळवारी पुन्हा न्यायाधीशांसमोर उभे केले असता त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी न्यायाधीशांनी सुनावली आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी दिली आहे. कवठेमहांकाळ शहरात सव्वीस मार्च रोजी शानाबाई जाधव यांचा खून झाल्याचे उघडकीस आले होते. जाधव यांचा खून झाल्यानंतर सहा दिवसानंतर संशयित आरोपी किरण आकाराम गडदे वय वीस, राहणार बाज, तालुका जत याला खून प्रकरणी सांगलीचे एल सी बी पथक व कवठेमहांकाळ पोलिसांनी संयुक्त कारवाई करत अटक केली होती. शानाबाई जाधव यांचा खून केल्याची कबुली किरण गडदे याने पोलिसांजवळ दिलेली होती. किरण गडदे याची आज पोलीस कोठडीची मुदत संपली होती. या खून प्रकरणात आणखीन तपास करण्याचा आहे, त्यामुळे पाच दिवसांची पोलीस कोठडी पोलिसांनी मागितलेली होती. न्यायाधीश अरुण व्यवहारे यांनी संशयित आरोपी किरण गडदे याला शनिवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.